ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, आज जो इयत्ता आठवीचा गणित विषयाचा मराठी माध्यमचा जो पेपर झाला त्याची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद स्टार्स प्रकल्प अंतर्गत संकलित मूल्यमापन 2 2024-25ची ही इयत्ता आठवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका आहे. पहा, म्हणजे यामध्ये तोंडी 10 गुणांची आणि त्यानंतर 50 गुणांचा हा लेखी पेपर होता. पहा, तोंडी प्रश्न आणि त्यानंतर आपण लेखी प्रश्न त्या ठिकाणी आज पाहणार आहोत. तुम्ही जर बरोबर सोडवले असतील तर तुम्हाला किती मार्क त्या ठिकाणी मिळत आहेत ते तुमच्या लक्षात येणार आहे. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न तिसरा आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. 27,53,759 ही संख्या अंकात लिहा. पहा, 27,53,759 ही संख्या अंकात त्या ठिकाणी लिहिलेली आहे. त्यानंतर 68,34,504चे विस्तारित रूप लिहा. पहा, या पद्धतीने तुम्ही हे विस्तारित रूप लिहिलं असेल तर तुम्हाला 1 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे. पहा, त्यानंतर 6,49,337 या संख्येतील 9 या अंकाची स्थानिक किंमत लिहा. पहा, 9 या अंकाची किंमत स्थानिक किंमत आहे 9,000. त्यानंतर ड होता पहा, क्रिकेट सामन्याच्या पहिल्या कसोटीची 43,936 तिकिटे व दुसऱ्या कसोटीची 57,916 तिकिटे विकली गेली, तर दोन कसोटी सामन्यात एकूण किती तिकिटे विकली गेली? पहा, आता यांची बेरीज करायची. 43,936 अधिक 57,916, उत्तर आलं 1,01,852 तिकीटं विकली गेली. म्हणजे दोन्ही कसोटी सामन्यामध्ये एकूण 1,01,852 तिकिटे विकली गेली. पहा, अशा पद्धतीचा 1 मार्काचा हा प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवला असेल तर तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे. पहा, एक नगरपालिका पाणीपुरवठ्यावर रुपये 12,35,916 खर्च करते व आरोग्य सेवेवर 8 लक्ष म्हणजे 8,42,387 खर्च करते, तर आरोग्य सेवेवरील खर्चापेक्षा पाणी पुरवठ्यावरील खर्च किती रुपयांनी जास्त आहे? या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची, म्हणजे 12,35,916 वजा 8,42,387 म्हणजे 3,93,529 रुपये जास्त खर्च त्या ठिकाणी पाणी पुरवठ्यावरती होतोय. अशा पद्धतीचा 1 मार्काचा हा प्रश्न होता. पहा, त्यानंतर गुणाकार करा. 2416 गुणिले 732, त्याचं उत्तर येते पहा 17,68,512. ज्या विद्यार्थ्यांचा हा गुणाकार 17,68,512 आला असेल त्यांना 2 गुण त्या ठिकाणी मिळणार आहेत. भागाकारासाठी देखील 2 गुण होते. पहा, 2340 हा भागाकार येईल आणि बाकी 0 येणार आहे. त्यानंतर प्रश्न चौथा होता, खालील बहुपदीचा भागाकार करा आणि भागाकार व बाकी लिहा. पहा, एकूण गुण आहेत 4. पहा, या ठिकाणी हा भागाकार किती आलाय, वजा 5 यमचा चौथा घात आणि बाकी 0 आली. या ठिकाणी देखील भागाकार किती आलाय, 2 यम वर्ग अधिक 8 यम अधिक 1, बाकी 2 उरलेली आहे.
त्यानंतर प्रश्न पाचवा होता, खाली दिलेले उदाहरणे सोडवा. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 25 सेमी आणि जीवा MP ही 48 सेमी आहे, तर जीवा MP चे वर्तुळ केंद्रापासून अंतर काढा. पण आता काय दिलेल्या गोष्टी आहेत त्या लिहून घेतल्या आपण. वर्तुळाची त्रिज्या बरोबर 25 सेमी, जीवा MP बरोबर 48 सेमी, त्रिकोण ONP मध्ये OP वर्ग म्हणजे कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, म्हणजे पहा आता 25चा वर्ग बरोबर 24चा वर्ग अधिक ON वर्ग, म्हणजेच या ठिकाणी 25चा वर्ग 625, 24चा वर्ग 576 अधिक ON वर्ग, मग 525 वजा 576 बरोबर ON वर्ग म्हणजे 49 बरोबर ON वर्ग म्हणजे 7 बरोबर ON, म्हणजे वर्तुळ केंद्रापासून जीवा MP चे अंतर 7 सेमी आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने व्यवस्थित सोडवलं असेल त्यांना 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर ब आहे पहा, एम केंद्र असलेल्या वर्तुळाच्या जीवा AB आणि जीवा CD एकमेकांना केंद्रबिंदू छेदतात, तर एकरूप कंसाच्या दोन जोड्यांची नावे लिहा. पहा आता कंस ADB एकरूप कंस ACB, त्याचबरोबर कंस AD एकरूप कंस CB आणि कंस AC एकरूप कंस DB, अशा पद्धतीने तुम्ही जरी लिहिलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी 2 पैकी 2 मार्क मिळणार आहेत. पहा त्यानंतर प्रश्न सहावा होता, बहुपर्यायी प्रश्नात असलेल्या रिकाम्या जागी अचूक उत्तराचा योग्य क्रमांक दिलेल्या चौकटीत लिहा. पहा आता समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काय आहे? समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले दोन्ही कर्णांच्या लांबीचा गुणाकार, म्हणजे पर्याय क्रमांक 3 करेक्ट होतं. पहा त्यानंतर ब आहे, समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची, म्हणजे पर्याय क्रमांक 1 लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग म्हणजे पाय गुणिले आर वर्ग, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे क या प्रश्नाचं उत्तर होतं. पहा त्यानंतर प्रश्न सातवा होता, खालील दिलेल्या उदाहरणे सोडवा. 2y अधिक 7 बरोबर 9 या समीकरणात y बरोबर 1 व y बरोबर 8 या दोन उकलांपैकी कोणती उकल चुकीची आहे ते शोधा. आता पहा या ठिकाणी y ची किंमत 1 टाकली, 2y अधिक 7 बरोबर 9 या ठिकाणी y ची किंमत 1 टाकली, पहा 2 गुणिले 1 अधिक 7 बरोबर 1, 2 अधिक 7 मग 2 गुणिले 1 2 अधिक 7 बरोबर 9 म्हणजे 9 बरोबर 9 ही या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजे y बरोबर 1 ही उकल बरोबर आहे. तर चुकीची कोणती ती आपल्याला शोधायची. आता y बरोबर 8 ठेवून पहा 2y अधिक 7 बरोबर 9 याच्यामध्ये 2 गुणिले 8 अधिक 7 बरोबर 9, मग 8 दुने 16, 16 अधिक 7 बरोबर 9, 16 आणि 7 किती झाले 23 बरोबर 9, म्हणजे y बरोबर 8 ही उकल काय आहे चुकीची आहे. या पद्धतीचा 2 मार्काचा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. पहा त्यानंतर ब होता, एका टेबलाची किंमत एका खुर्चीच्या किमतीच्या तिप्पट आहे. जर एक टेबल व एका खुर्चीची रुपये 2400 रुपये असल्यास टेबल व खुर्ची यांची प्रत्येकी किंमत काढा. पहा आता खुर्चीची किंमत काय म्हणायची? एक्स म्हणायची आणि टेबलाची किंमत खुर्चीच्या किती पट आहे? 3 पट, म्हणून 3x. म्हणून समीकरण तयार झालं पहा, एक्स अधिक 3x बरोबर 2400. मग 4x, x अधिक 3x किती झाले? 4x बरोबर 2400 म्हणजे 2400. मग एक्स बरोबर 2400 छेद 4 बरोबर एक्सची किंमत आली 600. मग एक्स काय होतं पहा, खुर्ची होती. मग एक्स बरोबर 600 खुर्चीची किंमत झाली. टेबलाची किंमत किती आहे? 3x. मग 3 गुणिले 600 बरोबर 1800 रुपये. म्हणजे खुर्चीची किंमत झाली 600 रुपये आणि टेबलची किंमत झाली 1800 रुपये. या पद्धतीने तुम्ही गणित सोडवणं अपेक्षित होतं पहा. त्यानंतर काय, खाली दिलेल्या प्रवाह आकृतीनुसार कृती पूर्ण करून सोडवा. पहा आता समजा माझे आजचे वय एक्स वर्ष आहे. माझ्या व माझ्या लहान बहिणीच्या वयात 4 वर्षाचा फरक आहे. आमच्या दोघांच्या वयांची बेरीज 16 वर्ष आहे, तर आमची आजची वय काढा. पहा आता या ठिकाणी माझे आजचे वय किती आहे? एक्स वर्ष. लहान बहिणीचे वय किती आहे? 4 वर्षाचा फरक म्हणजे एक्स वजा 4. तर आता दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? 16 वर्ष. मग एक्स अधिक एक्स वजा 4 बरोबर 16 असं समीकरण तयार होईल. हे समीकरण सोडवलं की आपल्याला उत्तर त्या ठिकाणी मिळणार आहे. 2x वजा 4 बरोबर 16. त्यानंतर 2x बरोबर 16 अधिक 4, 2x बरोबर 16 अधिक 4 किती झाले? 20. मग एक्स बरोबर 20 छेद 2 म्हणजे 10. एक्सची किंमत 10 म्हणजे आली, म्हणजे माझे आजचं वय 10 वर्ष आलं. तर लहान बहिणीचं वय किती आहे? एक्स वजा 4 म्हणजे 10 वजा 4 किती झालं? 6 वर्ष. म्हणजे माझे वय 10 वर्ष आणि लहान बहिणीचे वय 6 वर्ष येणं गरजेचं होतं. अशा पद्धतीचा हा 2 गुणांचा प्रश्न सोडवणं अपेक्षित होतं. त्यानंतर पुढील जोडीतील त्रिकोणाच्या एकरूप घटक सारख्या खुणांनी दर्शवले आहेत ते लिहा. हे दोन त्रिकोण शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार आणि कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते लिहा. पहा आता त्रिकोण MHG व त्रिकोण KHG मध्ये कोन MHG बरोबर कोन KHG काटकोन आहेत. त्यानंतर GH आणि ही GH काय आहे? सामायिक भुजा आहे. MG बरोबर KG ही समान भुजा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. म्हणून त्रिकोण MHG एकरूप त्रिकोण KHG कसोटी आहे. पहा कर्णभुजा कसोटीनुसार हे जे दोन त्रिकोण आहेत ते एकरूप आहेत. पहा म्हणजे 3 गुणांचा हा प्रश्न या पद्धतीने सोडणं अपेक्षित होतं, तुम्ही व्यवस्थित सोडला असेल. त्यानंतर पुढील जोडीतील एकरूप त्रिकोणाच्या एकरूप घटक सारख्या खुणांनी दर्शवले आहेत, उरलेले एकरूप घटक लिहा. पहा आता कोन डी बरोबर एकरूप कोन सी, कोन ए एकरूप कोन बी, त्रिकोण DAP एकरूप त्रिकोण CBP. अशा पद्धतीचा हा 3 मार्काचा क्वेश्चन आपला सोडवणं अपेक्षित होतं. त्यानंतर पहा, हा 3 मार्काचा प्रश्न आहे. नववा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एका वसाहतीमध्ये कुटुंबात असणाऱ्या मतदारांची संख्या दिली आहे, त्यावरून वारंवारता वितरण सारणी तयार करा. पहा, आता या ठिकाणी 1 2 3 4 5 6 ही मतदारांची संख्या, त्यानंतर ताळाच्या खुणा आपल्याला द्यायच्या आहेत. पहा, 4 6 5 6 3 1 म्हणजे त्या ठिकाणी एन बरोबर किती आलं 25. अशा पद्धतीची ही वारंवारता सारणी तयार केली असेल तर तुम्हाला 3 पैकी 3 गुण त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर दिलेल्या माहितीचा मध्य काढण्यासाठी सारणी पूर्ण करा. पहा, आता प्राप्तांक या ठिकाणी वारंवारता दिलेली आहे. पहा, आता 20 पंचे 100, 30 दुने 60, 40 त्रिक 120, 50 गुणिले 4 200, 60 गुणिले 6 360. पहा, म्हणजे एन किती आला 20 आला आणि या ठिकाणी 840 म्हणजे मध्य काढायचा असेल तर 840 छेद 20 बरोबर 42, म्हणजे या ठिकाणी 42 जर तुमचा मध्य आला असेल तर हा 3 गुणांचा प्रश्न तुमचा व्यवस्थित सुटलेला असेल. पहा, त्यानंतर 10वा प्रश्न होता, खाली दिलेले उदाहरणे सोडवा. एका रकमेची 10 7 10 10 दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याजाने रास 13,310 तर ती रक्कम काढा. पहा, जर तुम्हाला सूत्र माहीत असेल ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा एनवा घात, याच्यामध्ये किमती टाकल्या की तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळतं 10,000 रुपये. पहा, म्हणजे फक्त सूत्र आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. सूत्र जर पाठ असेल तर आपण त्यामध्ये किमती टाकून व्यवस्थित उदाहरण सोडू शकतो. पहा, आज एका गाडीची किंमत 8 लाख रुपये आहे. गाडीच्या या किमतीत दरवर्षी 2% घट होते, तर 2 वर्षानंतर गाडीची किंमत किती? पहा, या ठिकाणी देखील हे सूत्र ए बरोबर पी कंसात 1 वजा आर छेद 100 कंसाचा एनवा घात, याच्यामध्ये जर किमती टाकल्या व्यवस्थित तर त्या ठिकाणी लगेच आपल्याला किंमत भेटते पहा 7,68,320. त्यानंतर पहा 11वा प्रश्न आहे, एका इष्टिकेची ती आकाराच्या लाकडी खोक्याची लांबी व रुंदी उंची अनुक्रमे 40, 30 आणि 25 सेमी आहे, तर त्याचे एकूण पृष्ठफळ काढा. पहा, घन आयताचे एकूण पृष्ठफळ काय आहे? 2 कंसात एल अधिक बी अधिक बी अधिक एच आणि अधिक एच अधिक एल, म्हणजे लांबी 20, पहा ही काय रुंदी 30 आणि हाईट 25. मग हा जर आपण व्यवस्थित गुणाकार केला तर त्याचं उत्तर येते पहा 5904 सेमी. ज्या विद्यार्थ्यांचा आला असेल त्यांना 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, एका लंब वृत्तचिती आकाराच्या डब्याचे घनफळ 440 घन सेमी असून उंची 11 सेमी आहे, तर त्याच्या तळाचे क्षेत्रफळ काढा. पहा, तळाचे क्षेत्रफळ बरोबर घनफळ छेद उंची. पहा, आता घनफळ किती आहे? 440 छेद 11, म्हणजे तळाचे क्षेत्रफळ बरोबर 40 सेंटीमीटर स्क्वेअर. अशा पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी येणं अपेक्षित होतं. स्तंभालेखाचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे लिहा. एकूण 4 गुण आहेत. पहा, हा स्तंभालेख काय आहे, त्या स्तंभालेखाचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. 1 सेमी बरोबर 10 विद्यार्थी आणि मुले आणि मुली असं या ठिकाणी या वाय अक्षावरती प्रमाण आहे 1 सेमी बरोबर 10 विद्यार्थी. आता पहा, क तुकडीमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत? आता क तुकडी जर आपण बघितली तर एकूण किती विद्यार्थी आहेत? 50 विद्यार्थी आहेत. आता ब तुकडीमध्ये पहा, आता ब तुकडीमध्ये मुलींची संख्या किती आहे? आता ब तुकडी पहा, या ठिकाणी ब तुकडी आहे. आता मुलींची संख्या पहा, हे झाले मुलं 20 आणि मुली किती आहेत? 30 मुली आहेत, म्हणजे 30 त्या ठिकाणी येणं गरजेचं होतं. त्यानंतर कोणत्या तुकड्यामध्ये मुलांची संख्या मुलींच्या संख्येपेक्षा जास्त आहे? तर अ तुकडीमध्ये त्या ठिकाणी मुलींची संख्या मुलांच्या संख्येपेक्षा जास्त आहे. त्यानंतर कोणत्या तुकडीमध्ये एकूण विद्यार्थी संख्या सर्वात जास्त आहे? तर त्याचं उत्तर देखील आहे अ तुकडीमध्ये मुलांची संख्या सर्वात जास्त आहे. अशा पद्धतीने आपण इयत्ता आठवीचा हा जो संकलित मूल्यमापन 2चा पॅटचा जो पेपर आहे त्या पेपरचं उत्तरासह स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.